फडणवीस बोलता आहे. काल राणे असं म्हणाले की माझा इतिहास माहित नाही का ठाकरेंना? होय होय नारायणराव, तुमचा इतिहास आम्हाला चांगला माहिती आहे. तुमचा इतिहास पोल्ट्री फार्म पासूनचा आम्हाला माहिती आहे. तुमचा इतिहास आम्हाला तिथपासून माहिती आहे. एकोणीसशे नव्वद ला जी कणकवली कधी काळी आप्पासाहेब पटवर्धन यांच्या समाजवादी विचारांनी भारावलेली होती, त्या कणकवलीला गुन्हेगाराचा आखाडा करणं हे तुम्ही केलं राणेसाहेब. राणेसाहेब, तुमचा इतिहास मला इतका पक्का माहिती आहे की एकोणीसशे नव्वद ला श्रीधर नाईकांची जी हत्या झाली, त्या श्रीधर नाईकांच्या हत्येचे तुम्ही मुख्य आरोपी होता. तुमच्यावर खटला चालवला गेलाय. तुमचा इतिहास इतका मोठा आहे की दोन हजार दोन ला सत्यजित भिसेची जी कणकवलीत हत्या झाली त्याचाही आरोप तुमच्यावर होता. यावर देवेंद्र फडणवीस सभागृहाच्या पटलावर बोललेत आणि न्यायालयातही खटला चाललाय.